आमच्या डबा पार्टीचा मेनू आहे गरमागरम भोगीची भाजी, मसाला खिचडी आणि त्याच्या जोडीला भाकरी.
नमस्कार, Kirti's Kitchen मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आलेलो आहे रस्टन कॉलनी इथे आणि आमचं हे दत्तप्रसादिक भजनी मंडळाचा ग्रुप आहे माझा. तर आज आमची इथे भोगेची पार्टी सुरू आहे. तर मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे दोन खास रेसिपीज, एक भोगीची भाजी आणि एक मिक्स खिचडी. तर चला आपण आता खूप मस्त एन्जॉय करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला मी तुम्हाला आता पूर्ण छान दाखवणार आहे कशी बनवणार आहे आम्ही भाजी. तर चला पुढे माझ्यासोबत हा व्हिडिओ पूर्णपणे पहा.
डबा पार्टी करायची म्हटली की आम्हा बायकांची नुसती धमाल असते. तुम्ही बघू शकता सर्व बायका मिळून आम्ही पूर्वतयारी केली. मसाला खिचडी आणि भोगीची भाजी यासाठी लागणारी सर्व तयारी आम्ही सर्व बायकांनी मिळून केली आणि त्यात मस्त रंगत होत्या गप्पा गोष्टी. खूप मस्त अनुभव होता हा. आणि इकडे सगळी तयारी झाल्यावर आम्ही चूल पेटवायला घेतली. त्याआधी आम्ही व्यवस्थित चुलीची पूजा करून घेतली आणि वातावरण खूप थंड असल्याने खूपच छान वाटत होतं. आणि एकदा चूल पेटवल्यावर आम्ही त्याच्यामध्ये सर्वप्रथम एका मोठ्या पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलं. इकडे लसण आणि अद्रकची पेस्ट तयार होती आणि सुकं खोबरं पण तयार होतं. इकडे सीमा वहिनींनी नारळ फोडायला घेतलं होतं आणि अशी आमची तयारी सुरू होती. ही आहे आमची मसाला खिच खिचडीची तयारी. आणि त्याच्या बाजूला थोडासा जो पसारा दिसतोय तो भाजीचा आहे. आणि आता आपण आता मसाला खिचडी करायला घेणार आहोत. पाणी व्यवस्थित तापल्यावर आम्ही ते भांडं काढून ठेवलं आणि मसाला खिचडी करायला घेतली. तर तुम्ही बघू शकता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर तेल टाकलेलं आहे. जवळपास दीड किलोची खिचडी आपल्याला करायची आहे. त्या तेल चांगलं गरम झाल्यावर आम्ही त्याच्यात जिरं मोहरी टाकलेली आहे आणि नंतर टाकलेला आहे कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता टाकलेला आहे फ्लेवरसाठी आणि हिंग पण टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित फ्राय करायचं, छान फ्लेवर उतरले पाहिजे आपले. नंतर भरपूर प्रमाणात आम्ही अद्रक पसंत अद्रक आणि लसूणची पेस्ट वापरलेली आहे या खिचडीसाठी. आणि एकदा का त्याचा कच्चेपणा गेला अद्रक आणि लसूणच्या पेस्टचा, त्याच्यापुढे आपल्याला या खिचडीमध्ये हळद टाकायची आहे. याच्यामध्ये आम्ही काही फारसे मसाले वापरलेले नाही आहे, खडे मसाले आम्ही जे पण वापरलेले आहे ते डायरेक्ट पाकिटमधलेच वापरलेले आहे. पुढे तर मिरच्या टाकलेल्या आहे तिखटपणासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही टाकलेले आहे डाळ आणि तांदूळ धु धुवून ठेवले होते आम्ही आधीच, तर ते टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. मुगाची डाळ घेतली होती आणि तांदूळ घेतले होते, तर बरोबर तीन वाट्या आमचे तांदूळ होते आणि एक वाटी मुगाची डाळ होती. त्याच्यासाठी बरोबर मोजून आम्ही दहा वाट्या गरम पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये. आणि नंतर आम्ही वरतून गोडा मसाला थोडा आणि थोडा गरम मसाला असं सगळं वापरलेलं आहे फ्लेवरसाठी.
पुढे अंदाजाने मीठ टाकलं. मीठ कुठे कमी कुठे जास्त होऊ नये म्हणून व्यवस्थित त्याला फिरवून घेतलं दोन तीनदा, तुम्ही बघू शकता. आणि छान वरती तेलाचा तवंग आलेला आहे. भरपूर कोथिंबीर टाकली, एक ताट ठेवलं आणि खिचडी शिजायला ठेवली. आणि थोडा कमी वाटला म्हणून मसाला थोडा वरतून अजून टाकला. तुम्ही बघू शकता ही शि खिचडी शिजायला थोडा आम्हाला वीस ते पंचवीस मिनटं लागले. आणि वरतून आम्ही टाकली आहे तुपाची धार आणि मस्त आमची मसाला खिचडी बनवून रेडी आहे. वरतून कोथिंबीर पेरलेली आहे. आणि इकडे पानसे काकूंनी मठ्ठा बनवायला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मठ्ठा पण बनवून रेडी आहे. आणि आता वळूया मेन रेसिपीकडे, म्हणजे भोगीच्या भाजीच्या रेसिपीकडे. शेवटी डबा पार्टी म्हणजे काय, टीमवर्क. आणि टीमवर्क जेवढं चांगलं तेवढी तुमची भाजी चांगली. त्याच निमित्ताने आम्ही बायका एकत्र येतो, छान हसतो, खेळतो, नाचतो. तर चला मेन भाजीला सुरुवात करूया. तेल आपलं तापलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकून झालेलं आहे, हिंग टाकलेला आहे आणि पुढे आम्ही भरपूर चिरलेला कांदा टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला, थोडा कढीपत्ता पण टाकला. आणि छान आता हा कांदा गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पुढे अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान आता ह्या ही पण छान फ्राय करायची तेलामध्ये व्यवस्थित. आणि सगळं व्यवस्थित फ्राय करून झालेले आहे. आता बारीक चिरून घेतलेले टमाटर टाकलेले आहे. आता ही भरपूर प्रमाणात केली आहे आम्ही भाजी. आणि आता हरभरे, वटाणा, पावटा हे सगळं तुम्हाला दिसत असेल. तर छान वरती तेलाचा तवंग सुटलेला आहे, हळद टाकलेली आहे पुढे. आणि कसुरी मेथी, जिरं आणि धनेपूड बारीक करून घेतली होती ती मिक्सरला, ते टाकलेलं आहे. आणि त्याच्या पुढे आपल्याला छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व या वहिनींनी आपल्या घरचा मसाला करून आणला होता कोल्हापुरीचा, कोल्हापूर साईडचा, तर तो या वहिनींनी वापरलेला आहे या भाजीत. तुम्ही कुठलाही नॉर्मल तिखट पण या भाजीसाठी वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता रंग वगैरे किती सुंदर आलेला, म्हणजे किती सुंदर आहे या तिखटाचा. तर पुढे आम्ही टाकलेला आहे तिळाचा कूट, फोडणीमध्येच टाकला थोडा, पुढे पण वापरायचा आहे आपल्याला. तर सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळं व्यवस्थित मिक्स करताय. आणि नंतर आम्ही टाकला पावटा, वटाणा आणि हरभरा, कारण की ह्या तीन अशा गोष्टी आहेत की त्या लवकर शिजत नाही, याला शिजायला वेळ लागतो. तर ह्या नुसत्या तेलावर आम्हाला शिजवून घ्यायच्या होत्या आधी, सत्तर टक्के तरी आम्ही ह्या शिजवून घेणार आहे आधी, आणि नंतर पुढे पुढच्या भाज्या टाकणार आहोत. तर हरभरे टाकतोय आता आणि व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. वाटाणा टाकून झालेला आहे.
आणि नंतर गरम पाणी ओतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तोपर्यंत आमचा इथे मन कोणी गाणे म्हटले, कोणी ज्यांना मंत्र येत असतील ते म्हटले, असं काही ना काही सुरू होतं. अशी फुल टू धमाल सुरू होती आणि इकडे आमची भाजी सुरू होती. म्हणजे फुल टाइमपास आमचा हा सुरू होता. छान तेलाचा तवंग वरती आलेला आहे, तुम्ही बघू शकता. पुढे गाजर टाकलेला आहे, वालाच्या शेंगा, गाजर टाकून झालेला आहे, वालाचा शेंगा टाकते आहे. ही पूर्ण भाजी मनीषा वहिनींनी बनवलेली आहे. आणि पुढे आम्ही टाकले बटाटे, हे पण चांगलं मिक्स करून घेतलं. छान सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता याच्या पुढे थोडासा दाण्याचा कूट आणि तिळाचा कूट जो मिक्स केला होता आम्ही आणि भाजून करून आणला होता एका वहिनींनी, ती भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचा कूट करून आणला होता, ते व्यवस्थित टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. आणि आता व्यवस्थित सगळं हे पुन्हा मिक्स केलं. थोडा अजून कमी वाटला कूट तर अजून टाकला आणि पुन्हा पाणी ओतलं थोडंसं गरम. आणि आता हे पाकिटमधले जे मसाले होते, काळा मसाला, गोडा मसाला, आम्ही सगळंच ओतलं याच्यामध्ये. वेगवेगळ्या टाईपचे दोन मसाले वापरले. आणि सगळ्यात शेवटी आम्ही वांगे टाकले, कारण की वांगे शिजायला फार वेळ लागत नाही. आमच्या ह्या भाज्या सत्तर ऐंशी टक्के कुक झाल्या होत्या आणि तेवढ्या उष्णतेने हे वांगे पण आता होणार होते. तुम्ही बघू शकता वांगे टाकलेले आहे. आणि आता सगळं आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे, वांगे व्यवस्थित होतपर्यंत. खूप सोपी भाजी आहे ही. शेवटी सगळ्यात शेवटी दाण्याचा कूट टाकला आहे, थोडा जो उरला होता तो भरपूर कोथिंबीर टाकायची. आणि तुम्ही बघू शकता नंतर वरती झाकण ठेवलं आणि शिजवून घेतलं आणि आमची भाजी पूर्ण रेडी झाली होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजीचा कलर आलेला आहे. आणि वरतून थोडे अख्खे तीळ पण टाकले, आणि अजून छान दिसायला पण छान दिसते भाजी आणि लागते पण तेवढीच टेस्टी. तर अशी आपली भाजी आता भोगीची रेडी आहे. वाह, काय सुंदर भाजी झालेली आहे. इतका सुगंध सुटलेला आहे मी सांगू शकत नाही. लगेच ताटं वाढायला घेतली, कोणी लोणचे, कोणी चटण्या, कोणी ढोकळा, असं बरंच काही आणलेलं होतं. आणि अशी आमची डबा पार्टी पार पडलेली आहे. शेवटी एवढंच म्हणेल की मुखी गोड नाम तुझे रामराया यावे, चित्त स्थिर होण्यासाठी वरदान द्यावे. रेसिपी आवडल्यास तुम्ही नक्की लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंटही करू शकता. सर्वांना पुन्हा माझा नमस्कार.